नमस्कार. अर्णवने ईश्वरीला बड्डेच्या पार्टीला इन्व्हाइट केलेलं असतं. तेव्हा नम्रता आणि ईश्वरी अर्णवच्या बड्डेच्या पार्टीला गेलेले असतात. त्याच वेळेला इकडे वल्लरी आणि लावण्याचा प्लॅन ठरलेला असतो की ईश्वरीला आपण दारू पाजायची आणि सगळ्यांसमोर गोंधळ करायला लावायचा. त्याचप्रमाणे वेटर ईश्वरीच्या जवळ दारूचा ग्लास घेऊन जातो, पण तिला असं वाटतं की यामध्ये सरबत आहे, म्हणून ईश्वरी तो ग्लास उचलते आणि प्यायला जाणार तेवढ्या तिथे अर्णव येतो आणि अर्णव ईश्वरीकडे पाठमोरा उभा राहून तो तिच्या हातातला ग्लास घेतो आणि तिच्या हातामध्ये सरबताचा ग्लास देतो, जे सेम टू सेम दिसणारं असतं. ईश्वरी ते सरबत पिते. त्यावेळेला वल्लरी आणि लावण्या खूप खुश होतात आणि तिथून निघून जातात. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी लवकर इकडे, अगं हा दारूचा ग्लास होता, मुद्दामून कोणीतरी तुझ्याजवळ पाठवण्यासाठी हा सगळा प्लॅन रचला होता, पण मी तो ग्लास बदललाय, पण तुला तसंच वागायचं आहे जे त्याच्या मनात आहे, म्हणजे आपल्याला तो व्यक्ती नीट पकडता येईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे म्हणजे मी दारू प्यायले असं नाटक करायचं आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, हो तुला तसं नाटक रंगवावंच लागेल, कारण तुझ्याकडे पर्यायच नाही आहे. तू जर का तसं नाटक रंगवलंस तरच सगळं व्यवस्थित होईल. हे ऐकून लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो कसं रंगवू ते नाटक, मला नाही जमणार. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बाप रे, मिस इंदोरला नाही जमणार, मिस इंदोरला जमणार नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. मिस इंदोर कोणत्याही गोष्टीला शक्य करू शकते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, टोमणा मारताय का तुम्ही मला, टोमणा मारताय, असं का करता अर्णव सर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही मी टोमणा नाही मारत, उलट तुझ्यातली ही जी काही शक्ती आहे ना त्याला मला खरंच असं वाटतं की कौतुक करावं. अशी शक्ती प्रत्येकाकडेच असते असं नाही, पण तू मात्र सगळ्यातलं सगळं करू शकतेस, कारण सगळ्यातलं सगळं तुला समजतं. हे ऐकून ईश्वरी म्हणते, ते सुद्धा खरंच आहे, आत्ता बघा मी कसं दारूचं नाटक करते ते. आणि ईश्वरीने दारू प्यायल्याचं नाटक केलेलं असतं आणि अगदी छान असं रंगवलेलं असतं. तेव्हा मात्र नम्रता खूपच घाबरते. नम्रता ईश्वरीला सावरण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला आजी ईश्वरीवरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात अर्णव आजीचा हात पकडतो आणि आजीला म्हणतो, काय चाललंय आजी तुझं? ती आधी शुद्धीत नाही आणि तू तिच्यावरती हात उचलतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, मग काय करणार, तिला शुद्धीवर आणायला मला तिच्यावरती हात उचलावा लागतोय. ती असं का वागतीये? एवढ्या चांगल्या लोकांमध्ये येऊन तिने हा तमाशा करायलाच नको होता. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए यार तू असं काय करतोयस?
अरे तिला नीट राहता येत नाही का? मुळात ती अडाणी ती अडाणीच ना. अरे लो क्वालिटीची आहे ती, तिला कशाला या पार्टीमध्ये बोलवायचं? तेव्हा लगेच अर्णव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली लावण्याच्या देतो आणि लावण्याला बोलतो, काय बोललीस तू? एक गोष्ट लक्षात ठेव, मला कोणत्याही माणसाला कमी लेखलेला आवडत नाही. तू मुळात तिला कमी लेखलंसच का? तुझी हिंमतच कशी झाली तिला कमी लेखायची? तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, ए आर तू असं काय करतोस? ए आर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात ए आर तू कधी असं वागशील असं मला वाटलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी काहीच वागलेलो नाही. खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, विषयच समाप्त, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला काय वाटलं ईश्वरी मिस इंदोर दारू प्यायली आहे? आजी तुझा तिच्यावरती विश्वास नाही आहे? अगं तिला कोणीतरी पाजली असणार तेव्हा ती तिच्या शरीरात गेली असणार, पण तू मात्र जसं काही तिनेच हे सगळं केलं असं दाखवतेस. आजी तू मिस इंदोरच्या एवढा विरोधात कशी काय बोलायला लागलीस ग? तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव अरे असं काय करतोयस? चार चौघात ती आपली इज्जत ठेवत नाहीये, अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट मिस इंदोर नीट उभी राहा. तेव्हा मात्र ईश्वरी नीट उभी राहते आणि म्हणते, आजी मला नाही सांगायची गरज मी चार चौघात कसं वागायचं ते. मुळात तुमच्या या लावण्याला सांगा, ही लावण्या तुम्हाला तुमची घरची सून म्हणून पाहिजे ना, पण दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड कशी करायची आणि दुसऱ्यांना त्रास कसा द्यायचा याच्याशिवाय या लावण्याला काहीच येत नाही. <clears throat> त्यावेळेला आजी बोलते, म्हणजे ईश्वरी तू दारू प्यायली नाहीस? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अजिबात नाही, मी दारू पिण्याचा प्रश्नच येत नाही, कारण अर्णव सर माझ्यासोबत असताना माझ्यावरती ही वेळच येणार नाही. त्यावेळेला लगेच अर्णव आजीला म्हणतो, ईश्वरी दारू प्यायलेलीच नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, पण हे कसं शक्य आहे? त्यावेळेला अर्णव बोलतो, का हे शक्य का असू शकत नाही? कारण मला कळून चुकलंय, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझा प्लॅन फसला का लावण्या? तेव्हा मात्र लावण्या गोंधळते आणि अर्णवला बोलते, ए आर काय चाललंय तुझं? तू माझ्याशी असं का बोलतोस? ए आर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती.
खरं सांगायचं तर मला तुझं हे म्हणणंच पटलेलं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. लावण्या, हे सर्व तू रचलं होतंस मिस इंदोरला बदनाम करण्यासाठी, आजीच्या आणि अंजलीताईच्या मनातून उतरवण्यासाठी. तेव्हा अंजली लावण्याजवळ जाते आणि लावण्याला बोलते, लावण्या तुला एक सांगू का, तू या घरची सून होण्याच्या लायकीचीच नाही आहेस. लावण्या, एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी, आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, एवढा काही माझा अपमान करायची गरज नाही आणि माझ्याशी बोलताना जरा तरी नीट बोलत जा. मुळात मला या गोष्टीवरती वादच घालायचा नाही आहे. मुळात या गोष्टीच संपल्या पाहिजेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यावेळेला लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या चांगलीच एकटी पडलेली असते आणि ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव यार, तू मला फसवलंस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अजिबात नाही, मी नाही तुला फसवलं, खरं तर फसवलं असेल तर तूच, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे मिस इंदोरपासून 4 हात लांब राहायचं आणि आजी प्लीज या लावण्यावरती विश्वास ठेवू नकोस. ही लावण्या काय लायकीची आहे ना तुला अजून माहितीसुद्धा नाही. अगं तुझ्या डोळ्यात धूळ फेकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने लावण्याचा पूर्णपणे पचका केला की नाही कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.